आणि आता पुढची बातमी raksha khadse यांच्या प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी raksha khadse भावूक झाल्या होत्या, कारण यावेळी एकनाथ खडसेंनी मोबाईलवरून भाषण केलं. काही वैद्यकीय उपचाराकरता खडसे मुंबईत आहेत आणि त्यांच्या अनुपस्थितीतच भाजपची जाहीर सभा जळगावमध्ये पार पडली. यावेळी raksha khadse मात्र भावूक झाल्या. या कार्यालयाचं उद्घाटन आणि त्याचबरोबर जळगावमध्ये जाहीर सभा आणि अशा वेळी एकनाथ खडसे त्या ठिकाणी उपस्थित नाहीत. अर्थात मुंबईमध्ये काही उपचारांकरता एकनाथ खडसे मुंबईमध्ये आलेत आणि तिथे पक्षाच्या कार्यक्रमासाठी अर्थात raksha khadse यांच्या जाहीर सभेसाठी जळगावात एकनाथ खडसे अनुपस्थित आणि त्यांनी फोनवरून मोबाईलवरून कार्यकर्त्यांशी संवाद साधला, त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी raksha khadse या मात्र भावूक झालेल्या दिसल्या, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. एकनाथ खडसे म्हणजे त्यांचा खंबीर पाठिंबाच आणि अशा प्रकारच्या जाहीर सभेच्या वेळेस हा खंबीर पाठिंबाच जर नसेल तर raksha khadse या गोष्टीवरून भावूक झाल्या, कारण एकनाथ खडसे हे मुंबईमध्ये उपचारांसाठी आलेत आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जळगावमध्ये जाहीर सभा पार पडत होती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.